हरिओम. खूप छान प्रश्न आहे. मीही युवा गृहिणी आहे, त्यामुळे घरची घडी सांभाळताना रोजच्या आयुष्यात सकाळी उठल्यापासून किती काय काय डोक्यात चालू असतं हे नक्कीच समजू शकते आणि त्यामुळे या प्रश्नाचं महत्त्व प्रॅक्टिकली खूप आहे हे मला समजतं. स्वामीजी म्हणायचे, ध्यान रोज केलं पाहिजे. ते करण्यासाठी रोज बसायला लागलं की कळतं की रोज ध्यान लागत नाहीये. आपल्या दैनंदिन व्यवहारातील वागण्याचा एक मोठा परिणाम आपल्या मनावर होत असतो. तो परिणाम स्मृती, विचार अशा रूपाने साठत राहतो. जेव्हा आपण ध्यानासाठी एका ठिकाणी शांत बसतो तेव्हा दृश्य पद्धतीत कोणतीही कृती करायची नसल्याने आपलं अंतःकरण जागं होतं आणि ते त्या क्षणांचा ताबा घेतं. हा ताबा घेतला की जर शरीर दमलेलं असेल किंवा मनावर काही ताण असेल तर मनावर एक प्रकारचं जडत्व येतं आणि चक्क माणसं ध्यान करताना झोपतात किंवा डुलक्या काढतात. हे होऊ नये म्हणून पहाटेच्या किंवा सकाळच्या वेळी शरीर आणि मन यांची छान विश्रांती झा- झाल्यावर ध्यान करावं असं सांगितलं जातं, जेणेकरून लक्ष केंद्रित करण्याइतकी क्षमता आपल्यापाशी असेल. पण ह्याचीच दुसरी बाजू म्हणजे ती क्षमता तो तजेला आला की मनाला काही शांत बसवत नाही, ते उड्या मारायला लागतं. आणि त्यामुळेच मग ध्यानाला बसलं की पुढच्या अख्ख्या दिवसाचं प्लॅनिंग, यापूर्वी करायच्या असलेल्या आणि न जमलेल्या वगैरे अनेक गोष्टींची अमर्याद यादी मनात विचारांच्या मना रूपाने उमटत राहते. आपल्या मनाचं हे फंक्शनिंग योगी जनांना परिचित असल्यामुळे त्यांनी एक यावर सोपा उपाय सांगितलाय. ते म्हणाले, ध्यानाला बसताना सुरुवातीला मनाला मोकळं सोडू नका, त्याला काम द्या. ते काम कोणतं? तर नामाचं आलंबन धरणे. आलंबन म्हणजे शब्दशः लोंबकळणे. मनात खूप विचार येत आहेत, चिदाकाशात लक्ष केंद्रित करून हळूहळू लीन होत जायचं आहे. पण या विचारातून बाहेर कशी पडू? तर नामरूपी दोरीच्या सहाय्याने तिला लोंबकळून हळूहळू वर जात जा. आता नामाची दोरी पकडून ठेवणंही दिसतं तितकं काही सोपं नाही, कारण आपलं मन हे फार उपद्व्यापी आहे. त्यामुळे श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमः शिवाय असं एकसुरी पद्धतीने म्हणत राहिलं की थोड्या वेळाने मन कंटाळायला लागतं. त्या कंटाळ्यावर मार्ग म्हणून ते आयदर जडत्व येईपर्यंत नामाची टेप बॅकग्राऊंडला लावून ठेवतं किंवा नामाला बॅकग्राऊंड म्युझिक बनवून स्वतः विचारात भटकायला जातं.
हे दोन्ही होऊ नये म्हणून या प्रक्रियेतला एक सूक्ष्म भाग स्वामीजींनी आपल्याला सांगितलेला आहे. नाम घेताना ईश्वराचा भाव ठेवून ते नाम म्हणायचं. याने होतं असं की नामावर लक्ष केंद्रित केल्याने इतर विचारांना फारसा वाव मिळत नाही आणि ईश्वर भाव ठेवून ते नाम घेता घेता हळूहळू तुम्ही ईश्वर भावात विरघळत जाता. मन एका सूक्ष्म पातळीवर येऊन पोचतं. म्हणजे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणता म्हणता हळूहळू ते नाम सुटत जातं आणि तुम्ही शांत होत जाता. या सूक्ष्म पातळीवर तुम्ही ऑलरेडी ध्यानाच्या पूर्व अवस्थेत येऊन पोचलेला असता आणि या अवस्थेचा अभ्यास करता करता हळूहळू ध्यानाची उत्तरावस्था प्राप्त होत जाते. नामाचं आलंबन हे अशा पद्धतीने ध्यानाला सहाय्यभूत होऊन राहतं. आता रोज ध्यानाला बसताना मी रोज हे सगळं असंच छान करू शकेन का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. काही वेळा मन खरोखरच खूप अस्वस्थ असतं. अशा वेळी नामाचं आलंबन धरून ठेवण्यानेही मनाला एक प्रकारचं स्वास्थ्य लाभू शकतं. त्या दिवशीचं ध्यान हे कदाचित तेवढ्यापुरतंच मर्यादित असू शकतं. दुसऱ्या दिवशी कदाचित मन अजून शांत असेल, तेव्हा तुम्ही सहज सूक्ष्म पातळीपर्यंत पोहोचू शकता. ध्यान ही रोज करून पाहण्याची गोष्ट आहे. ही साधना रोज नव्याने नव्या उत्साहाने करायची आहे. अनेकदा आपलं असं होतं की आदल्या दिवशी ध्यान फार मस्त झालं किंवा आदल्या दिवशी ध्यान एकदम ठीकठाक झालं तर त्या अपेक्षांसह आपण दुसऱ्या दिवशी ध्यानाला बसतो. मध्ये एक दोन वर्षांपूर्वी हिमांशू दादाशी माझं याविषयी बोलणं झालेलं, तेव्हा तो मला असं म्हणालेला की अशा प्रकारे मनात अपेक्षा ठेवून आपणच आपल्या साधनेत खोडा घालत असतो आणि हे अगदी लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा ध्यानासाठी ठरवलेल्या वेळेत पूर्ण वेळ नाम घेतलं तर चालेल का? तर हो, पण कधीतरीच. अशा वेळी जेव्हा प्रयत्न करूनही नामाच्या सहाय्याने मन सूक्ष्म पातळीपर्यंत जाऊ शकणार नाही तेव्हा नाम घेतलं तर चालेल. आणि ही गोष्ट ठरवून होत नाही असं मला वाटतं. ध्यानाच्या वेळी ध्यानासाठीच प्रयत्न केला पाहिजे, कारण ध्यान ही साधना व्यवहार काळात होऊ शकत नाही. नाम मात्र व्यवहार काळात घेतलं जाऊ शकतं. आपल्यासाठी साधक म्हणून नाम आणि ध्यान या दोन्ही साधना आवश्यक आहेत. एक नीट लक्षात ठेवायला पाहिजे की ध्यान आणि नाम या स्वतंत्र पण एकमेकांना पूरक अशा साधना पद्धती आहेत. ध्यान हे एका ठिकाणी शांतपणे बसूनच करता येतं. नाम मात्र व्यवहार काळी घेता येतं. व्यवहार काळात घेतलेलं नाम ध्यानाला उपकारक ठरतं, कारण नामामुळे साधकाच्या ठाई एक सात्विक शक्ती विकसित होत जाते. या सात्विकतेमुळे ध्यानकाळात ईश्वरभावाशी स्वतःला पटकन जोडता येतं.
या उलट ध्यानकाळात अनुभवलेला ईश्वरभाव हा व्यवहार काळात नामस्मरण केल्याने अधिकाधिक टिकतो. साधक संवाद भाग एक यात एका प्रश्नाला उत्तर देताना स्वामीजींनी खूप छान म्हटलंय, एकांतात घेतलेलं नाम आणि ध्यान यात फारसा फरक नाही. इथे एकांतात हे अगदी अंडर अंडरलाईन करण्याची गोष्ट आहे. ते म्हणतात एकांतात घेतलेलं नाम आणि ध्यान यात फारसा फरक नाही, पण ध्यानाचे आणि नामाचे परिणाम थोडेसे भिन्न आहेत. नामाचा परिणाम विशेष करून भावनात्मक आहे, त्यामुळे अंतःकरणात प्रेम वाढतं. ध्यानाचा परिणाम अलिप्तपणात होतो. कोणत्याही परिस्थितीत ती व्यक्ती अलिप्त राहू शकते. पण या दोन्ही साधनांचा एकत्रित परिणाम फार छान असतो. कोणत्याही गोष्टीत किंवा व्यक्तीत प्रेम ठेवूनही अलिप्त राहता येतं. ही अवस्था वर्णन करून सांगता येणारी नाही. इथे आपलेपणा असतो, पण तो जखडून ठेवणारा नसतो. नाम आणि ध्यान अशा दोन्ही साधना करणारी व्यक्ती एकाच वेळी प्रेम आणि अलिप्तता ठेवून व्यवहारात, जीवनात यशस्वी होते. हरिओम.